नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मला जेलमध्ये टाकण्यासाठी हिंमत लागते, माझ्या पाठीमागे संपूर्ण समाज, तर प्रतिडावाने उत्तर देऊ मनोज जरांगे पाटील. भाजपची यादी ठरल्याप्रमाणेच अजित पवार गटाची माहिती, शिवसेना राष्ट्रवादीच्या जागांबाबत अंतिम निर्णय आज किंवा उद्या. निलेश लंके आले अन पुस्तक प्रकाशन करून गेले, शरद पवार गटात प्रवेशाची नुसती चर्चा, म्हणाले मी साहेबांचे विचार कधीच सोडले नाहीत. आव्हाडांची अवस्था म्हणजे गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा, अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांचा पलटवार. सुधीर मुनगंटीवार यांना बळीचा बकरा केला, विजय वडेट्टीवार यांची टीका, सत्ताधाऱ्यांना राहुल गांधी यांच्या सभेमुळे धडकी भरल्याचा दावा. शरद पवार यांचा फोटो वापरणार नाही अशी लेखी हमी द्या, सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला फटकारले. अश्लील कंटेंट दाखवणाऱ्या अठरा ओ टी टी प्लॅटफॉर्मवर बंदी, सरकारने एकोणीस वेबसाईट, दहा ॲप्स आणि सत्तावन्न सोशल मीडिया हँडल ब्लॉक केले. उमेदवार मनसेचा चिन्ह कमळाचे, मुंबईतील एक जागा मनसेला देण्याची भाजपची तयारी, तरी निवडणूक चिन्हाबाबत घातली अट. आणि तामिळनाडूच्या मंत्र्याने पंतप्रधान मोदींना दिली जीवे मारण्याची धमकी, म्हणाले मी मंत्री नसतो तर त्यांचे तुकडे केले असते, दिल्लीत एफ आय आर दाखल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भारतीय जनता पार्टीने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी काल सायंकाळी जाहीर केली. या यादीमध्ये अनेक विद्यमान खासदारांचे तिकीट कापण्यात आले आहेत. यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्याऐवजी त्यांच्या मोठ्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजाताईंचे उमेदवारीनंतर बीडसह राज्यभरातील कार्यकर्त्यांनी जल्लोष करत उमेदवारीचे स्वागत केले. मात्र पंकजाताई आणि प्रीतमताई यांनी दुपारपर्यंत कसलीच प्रतिक्रिया दिली नव्हती. दुपारी दोनच्या सुमारास खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी आपल्या फेसबुक पेजवरून पोस्ट करत संकल्प समृद्ध बीड जिल्ह्याचा निर्धार पंकजाताईच्या विजयाचा अशी पोस्ट करत पंकजाताईंच्या विजयाचा निर्धार केला आहे. दरम्यान आपल्या बहिणीचं तिकीट कापून आपल्याला उमेदवारी मिळाली असली तरी प्रीतमताईला आपण विस्थापित करणार नाही असं मोठं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलं आहे. गेवराई तालुक्यातील शेकटा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेवर अंबादास मल्हारी नारायणकर हे मुख्याध्यापक आहेत. त्यांच्यासह या शाळेत आठ शिक्षक कार्यरत आहेत. छोट्या जातीच्या मुख्याध्यापकाच्या हाताखाली काम कसे करावे म्हणून मुख्याध्यापक अंबादास नारायणकर यांना सातत्याने सहशिक्षक रघुनाथ नागरगोजे आणि सुभाष संतोष गिरी हे दोघे त्रास देत होते. दिनांक बारा मार्च रोजी नागरगोजे आणि गिरी या दोघांनी कट रचून पाडळशिंगी परिसरात मुख्याध्यापक नारायणकर यांच्या अंगावर गाडी घालून भर रस्त्यावर बेदम मारहाण केली. यावेळी सहशिक्षक राजेंद्र घोडके आणि लक्ष्मण परजणे यांनी गिरीला रोखले. त्यामुळे मुख्याध्यापक अंबादास नारायणकर यांचा जीव वाचला. त्यांच्या या मारहाणीची शिक्षण विभाग अथवा पोलिसांनी वेळेवर दखल घेतली नाही. शिक्षकांच्या अशा वागण्याने बीड जिल्हा परिषदेची इज्जत वेशीवर टांगली गेली आहे. जखमी मुख्याध्यापकावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून बुधवारी रात्री उशिरा गेवराई पोलिसांनी सदर मुख्याध्यापकाचा जबाब नोंदवला आहे. आरोपी विरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस विभागीय अधिकारी नीरज राजगुरू हे करीत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. गेवराई तालुक्यातील भेंडखुर्द सुलतानपूर या ग्रामपंचायतीने कोणतेही कारण न देता सन दोन हजार तेरा सालापासून ग्रामरोजगार सेवक म्हणून कार्यरत असलेले सुदाम अश्रुबा खेत्रे या ग्रामरोजगार सेवकास कोणतीही पूर्वकल्पना न देता ग्रामपंचायतीमध्ये ठराव पास करून कामावरून काढून टाकून दुसऱ्या व्यक्तीला कामावर घेतल्यामुळे सुदाम खेत्रे यांच्यावर उपासमारीची वेळ आल्याने खेत्रे हे गेवराई पंचायत समिती कार्यालयासमोर आज दिनांक चौदा मार्च पासून आपल्या कुटुंबियांसह आमरण उपोषणाला बसले आहेत. याबाबत एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून अद्यापपर्यंत पाच वेळा विविध ठिकाणी पत्रव्यवहार केला आहे. बीडच्या जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही निवेदने देण्यात आली आहेत, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे अखेर खेत्रे यांनी हा उपोषणाचा मार्ग अवलंबिला आहे. जोवर मला रुजू करून घेणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार खेत्रे यांनी केला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. इयत्ता बारावीची परीक्षा देत असलेल्या एका सतरा वर्षे सहा महिने वयाच्या मुलीचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याची घटना केज तालुक्यातील इसुप वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. केज तालुक्यातील एका गावातील सतरा वर्षे सहा महिने वयाची मुलगी ही दुसऱ्या एका गावातील परीक्षा केंद्रावर इयत्ता बारावीची परीक्षा देत होती. दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री सदरची मुलगी ही आई-वडिलांसोबत जेवण करून झोपली, परंतु मध्यरात्री दोन वाजता तिचे वडील लघुशंकेसाठी उठले असता त्यांना मुलगी झोपलेल्या जागेवर दिसून आली नाही. त्यानंतर त्यांनी सर्वत्र शोधाशोध केली, मात्र ती मुलगी मिळून न आल्याने शेवटी तिच्या वडिलांनी आपल्या मुलीचे अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणास्तव अपहरण केल्याची तक्रार दिल्यावरून अज्ञात व्यक्तीविरोधात इसुप वडगाव पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे.
परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत एका लाभार्थ्याकडून ट्रॅक्टर आणि रोटावेटरचे फोटो वेबसाईटवर अपलोड करण्यासह अनुदानाची रक्कम बँक खात्यावर टाकण्याकरिता तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना मोहन देशमुख या कृषी पर्यवेक्षकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी मोठ्या शितापीने ताब्यात घेतले होते. त्याच्या विरोधात गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गंगाखेडच्या विशेष न्यायालयात संबंधित आरोपीस हजर केले असता न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड शहरातच नव्हे तर जिल्हाभरात आपल्या सामाजिक कार्यातून एक आगळी वेगळी ओळख निर्माण करणारे पेठ बीड शहर विकास कृती समितीचे अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष अमृत काका सारडा यांनी महिला दिनानिमित्त बीड शहरातील तसेच पेठ बीड भागातील असंघटित घरातील धुनी, भांडी, भाजी पोळी, साफसफाई, खाजगी दवाखान्यात काम करणाऱ्या महिला यांना व त्यांच्या कुटुंबियांना भेडसावणाऱ्या सामाजिक आर्थिक अडचणींवर मार्ग काढण्यासाठी बीड जिल्हा कामगार कार्यालयाच्या सहकार्याने जवळपास नऊशे पन्नास असंघटित घरेलू महिला कामगारांची पेठबीड समितीच्या वतीने नोंद करण्यात आली व हजारो महिलांच्या उपस्थितीत त्या महिलांना नोंदणी प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. अमृत काका सारडा यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुरेश साळुंके यांनी केले. या प्रसंगी व्यासपीठावर महिला आयोगाच्या सदस्या ॲडव्होकेट संगीता चव्हाण, ॲडव्होकेट शेख रफिक भाऊ, उद्योजक बाबूशेठ लोढा, शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वरेकर, नगरसेवक विष्णू वाघमारे, किशोर जगताप, आर पी आयचे राजू जोगदंड, सी ए बीबी जाधव, गोरख शिंगण, नगरसेवक सम्राटसिंह चव्हाण, संजय महाद्वार, दिनेश मुंदडा, राणा चव्हाण, नगरसेवक मुन्ना इनामदार, अमोल पौळ, लक्ष्मण शेनकुडे, दत्तात्रय नलावडे, सभापती इलियास भाई, हनुमान पांडे, संगीता वाघमारे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी पेठ बीड शहर विकास कृती समितीच्या वतीने असंघटित घरेलू कामगाराच्या जे नोंदणी शासनाने दिली होती, त्या माध्यमातून आम्ही गेल्या एक ते दीड वर्षापासून सातशे ते आठशे महिलांची नोंदणी आपण केलेली होती. त्या माध्यमातून त्या लोक ज्या लोकांची आम्ही फीस वगैरे भरून त्याला जे प्रमाणपत्र ज्याला द्यायचे आहेत, कारण येणाऱ्या पाच तीन दोन हजार चोवीसला शासनाचा एक जी आर आलेला आहे की ज्या महिलाची नोंदणी झालेली आहे त्याला एक घर संसार वस्तू म्हणजे साडेआठ ते नऊ हजार रुपयाचं किट शासनाच्या वतीने देणार आहे. आणि ज्या महिला ज्याची नोंदणी करत आहे पंचावन्न वर्षाच्या पुढच्या महिलाला एक दहा हजार रुपये मिळणार आहे. त्या पद्धतीने मी सैला सर्व बीड शहरातल्या पेठ बीडच्या मधील महिलाला ज्या आम्ही नोंदणी केली त्या महिलाला काही प्रमाणपत्र वाटप करण्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.